Hi friend, welcome back to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुलांची अतिशय सुंदर आणि रॉयल अशी दोन अक्षरी अर्थपूर्ण नावे पाहणार आहोत. यामध्ये पहिलं नाव आहे प्रिश. प्रिश या नावाचा अर्थ होतो देवाने दिलेली भेट. स्पर्श. स्पर्श या नावाचा अर्थ होतो हात लावणे किंवा टेकणे. श्रुत. श्रुत या नावाचा अर्थ होतो ऐकलेला. मित. मित या नावाचा अर्थ होतो मित्र. पुरु. पुरु या नावाचा अर्थ होतो विपुल. नील. नील या नावाचा अर्थ होतो निळा. गुरु. गुरु या नावाचा अर्थ होतो आचार्य. किंशू. किंशू या नावाचा अर्थ होतो भगवान कृष्णाचे एक नाव. मोक्ष. मोक्ष या नावाचा अर्थ होतो मुक्ती. माही. माही या नावाचा अर्थ होतो विशेष तज्ज्ञ. निक्की. निक्की या नावाचा अर्थ होतो उपयोगी. ओम. ओम या नावाचा अर्थ होतो पवित्र ध्वनी. पूर्व. पूर्व या नावाचा अर्थ होतो दिशा. पर्व. पर्व या नावाचा अर्थ होतो उत्सव. रीश. रीश या नावाचा अर्थ होतो बहादूर. प्रिन्स. प्रिन्स या नावाचा अर्थ होतो राजा किंवा राजकुमार. रोमी. रोमी या नावाचा अर्थ होतो धन किंवा पैसा. श्लोक. श्लोक या नावाचा अर्थ होतो मंत्र. श्रीनी. श्रीनी या नावाचा अर्थ होतो सुंदर. शक्ती. शक्ती या नावाचा अर्थ होतो ताकद. श्रीशा. श्रीशा या नावाचा अर्थ होतो भगवान गणेशाचे नाव. शैल. शैल या नावाचा अर्थ होतो पर्वत. तर्श. तर्श या ना नावाचा अर्थ होतो चिंतने. त्रिश. त्रिश या नावाचा अर्थ होतो उमदा. वीर. वीर या नावाचा अर्थ होतो साहसी. देव. देव या नावाचा अर्थ होतो ईश्वर. दीप. दीप या नावाचा अर्थ होतो दिवा. राज. राज या नावाचा अर्थ होतो नियम. व्याम. व्याम या नावाचा अर्थ होतो प्रकाश.
अनु अनु या नावाचा अर्थ होतो प्रत्येक. मधु मधु या नावाचा अर्थ होतो अमृत. ज्योत ज्योत या नावाचा अर्थ होतो प्रकाश. ध्रुव ध्रुव या नावाचा अर्थ होतो दृढ किंवा नियमित. जीत जीत या नावाचा अर्थ होतो विजय. नीर नीर या नावाचा अर्थ होतो पाणी. धैर्य धैर्य या नावाचा अर्थ होतो साहस. हर्ष हर्ष या नावाचा अर्थ होतो आनंदी. कुश कुश या नावाचा अर्थ होतो पवित्र गवत. लक्ष्य या नावाचा अर्थ होतो ध्येय. मान मान या नावाचा अर्थ होतो आदर. पार्थ या नावाचा अर्थ होतो राजा किंवा अर्जुन. राही या नावाचा अर्थ होतो यात्री. रुद्रा रुद्रा या नावाचा अर्थ होतो भगवान शंकराचे नाव. स्नेह स्नेह या नावाचा अर्थ होतो प्रेम. श्रील श्रील या नावाचा अर्थ होतो सुंदर. शौर्य शौर्य या नावाचा अर्थ होतो धाडस. शैव शैव या नावाचा अर्थ होतो निर्दोष. तक्ष तक्ष या नावाचा अर्थ होतो राजा भरताचा मुलगा. उर्व या नावाचा अर्थ होतो उत्साह. तीर्थ तीर्थ या नावाचा अर्थ होतो पवित्र जल. यश यश या नावाचा अर्थ होतो विजय. युग युग या नावाचा अर्थ होतो वय. लव लव या नावाचा अर्थ होतो अंश. प्राण प्राण या नावाचा अर्थ होतो जीव. शान शान या नावाचा अर्थ होतो रुबाब. अभि अभि या नावाचा अर्थ होतो निर्भय. आशू आशू या नावाचा अर्थ होतो जागृत असणे. नूर नूर या नावाचा अर्थ होतो प्रकार. चारू चारू या नावाचा अर्थ होतो सुंदर. भोला भोला या नावाचा अर्थ होतो निरागस. पद्म पद्म या नावाचा अर्थ होतो कमळ.
दया. दया या नावाचा अर्थ तो प्रेम किंवा करुणा. आर्य. आर्य या नावाचा अर्थ तो उमदा. आजच्या या व्हिडिओमधील सर्वात जास्त कुठले नाव तुम्हाला आवडले ते कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर नेक्स्ट व्हिडिओमध्ये कुठली नावे पाहायला आवडतील ते देखील खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you. जर तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ आवडलेला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.